ओम शांती. एकोणतीस मे दोन हजार चोवीस. ईश्वरीय महावाक्य। आजची मुरलीचा सार आहे. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, आठवणीला आठवण मिळते. जी मुले प्रेमाने बाबांची आठवण करतात त्यांची बाबांना देखील कशिश होते. प्रश्न आहे, तुमच्या परिपक्व अवस्थेचे लक्षण कोणते आहे? त्या अवस्थेला प्राप्त करण्याचा पुरुषार्थ सांगा. उत्तर आहे, जेव्हा तुम्हा मुलांची परिपक्व अवस्था होईल तेव्हा तुमची सर्व कर्मेंद्रिये शीतल होतील. कर्मेंद्रियाद्वारे कोणते उलटे कर्म होणार नाही. अवस्था अचल अडोल बनेल. या वेळेच्या अवस्थेद्वारे एकवीस जन्मासाठी कर्मेंद्रिया वश होतील. या अवस्थेला प्राप्त करण्यासाठी स्वतःवर लक्ष ठेवा. नोंद ठेवल्याने सावध राहाल. योग बळाद्वारे कर्मेंद्रियांना वश करायचे आहे. योगच तुमच्या अवस्थेला परिपक्व बनवेल. धारणेसाठी मुख्य सार आहे. पहिली पॉईंट आहे, योग बळाद्वारे कर्मेंद्रिय जीत बनून संपूर्ण पवित्र बनायचे आहे. या अवस्थेला प्राप्त करण्यासाठी स्वतःची तपासणी करत राहायची आहे. दुसरी पॉईंट आहे, सदैव बुद्धीमध्ये लक्षात ठेवायचे आहे की आम्हीच ब्राह्मण सो देवता होतो. आता पुन्हा देवता बनण्यासाठी आलो आहोत. म्हणून अतिशय खबरदारीने पाप आणि पुण्याला समजून देवाणघेवाण करायची आहे. आजचे वरदान आहे, सर्व आत्म्यांना सहयोगी बनून प्रत्यक्षतेचा पडदा उघडणारे सच्चे सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, प्रत्यक्षतेचा पडदा तेव्हा उघडेल जेव्हा सर्व सत्तावाले एकत्र मिळून म्हणतील की श्रेष्ठ सत्ता, ईश्वरीय सत्ता, आध्यात्मिक सत्ता तर हीच एक परमात्म सत्ता आहे. सर्व एका स्टेजवर एकत्रित होऊन असे स्नेहमिलन करा. याच्यासाठी सर्वांना स्नेहाच्या सूत्रामध्ये बांधून जवळ आणा, सहयोगी बनवा. हा स्नेहच चुंबक बनेल जे सर्व एकत्र संघटित रूपामध्ये बाबांच्या स्टेजवर पोहोचतील.
तर आता अंतिम प्रत्यक्षतेच्या हिरो पार्टमध्ये निमित्त बनण्याची सेवा करा, तेव्हा म्हणणार सच्चे सेवाधारी. आजचे स्लोगन आहे, सेवेद्वारे सर्वांचे आशीर्वाद प्राप्त करणे हीच पुढे जाण्याची लिफ्ट आहे. अच्छा. गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. ओम शांती.